नमस्कार मंडळी, मायबोली मराठी News या आपल्या लाडक्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. Ladki Bahin Yojana जुलैपासून सुरू झालेली आहे. बऱ्याच जणींना जुलै, August, September, October, November, December आणि जानेवारी असे सर्व हप्ते मिळून 10,500 रुपये जमा झालेले आहेत. पण यापैकी बऱ्याचशा जणी अशा आहेत की ज्यांना 4,500 रुपये, काहींना 7,500 रुपये जमा झालेले आहेत आणि बाकीचे जे पैसे आहेत ते त्यांच्या अकाउंटला जमा झाले नाही. याला कारण काय आहे, नक्की का झाले नाहीत? आणि भरपूर महिला अशा आहेत की ज्यांना जानेवारी आणि डिसेंबर म्हणजे डिसेंबर 2024 आणि जानेवारी 2025 हे दोनही हप्ते अद्यापही जमा झालेले नाहीत. तर नक्की याचं कारण काय आहे की यादीतून नाव कट झालेलं आहे का, नक्की कोणती यादी बनवली गेली आहे आणि नक्की काय झालेलं आहे, ही संपूर्ण इन डिटेल माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर फेब्रुवारीचा हप्ता कोणत्या दिवशी जमा होणार आहे हे सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. त्याचबरोबर कोणाकोणाला जानेवारी आणि डिसेंबरचा हप्ता मिळालेला नाही त्यांनी कमेंट करून नक्की सांगायचं आहे आणि ज्यांना पूर्ण 10,500 रुपये मिळाले आहेत तर ते सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तर बघा, बऱ्याच जणींचा असे प्रश्न येत आहे, कमेंट्स येत आहे की आम्हाला जानेवारीचा हप्ता अजूनही आला नाही, आम्हाला अजूनही पैसे मिळाले नाहीत. तर बघा, जानेवारीचे जे पैसे आहेत ते 24 डिसेंबरपासूनच पैसे वाटपाला सुरुवात झालेली आहे, कारण डेडलाईन जी आहे ती 26 जानेवारीपर्यंतची होती आणि म्हणून हे पैसे जे आहे ते 24, 25 आणि 26 या 3 दिवसांमध्ये येणं महत्त्वाचं होतं. पण बऱ्याच जणी अजून अशा आहेत की त्यांना अजूनही पैसे जे आहे ते अकाउंटला जमा झालेले नाही. मग याचं कारण काय आहे? तर बघा, जानेवारीचा जो हप्ता आहे, जानेवारी आणि डिसेंबर हे दोनही हप्ते जर तुम्हाला जमा झालेले नसतील तर तुम्ही काय करायचं आहे, सर्वात प्रथम तुमचं जे आधार लिंकिंग स्टेटस आहे, तर तुम्ही आधार कार्ड जे बँकेमध्ये लिंक केलेलं होतं तर ते नक्की लिंक आहे किंवा नाही आहे हे सर्वात प्रथम तुम्ही बँकेत जाऊन चेक करून घ्या. कारण डिसेंबर महिन्यामध्ये एक वेळ अशी होती की ज्यावेळी बऱ्याचशा महिलांचं अकाउंट जे त्यांनी लिंक केलेलं होतं ते सुद्धा इनॅक्टिव्ह झालेलं होतं. आणि जर असं असेल तर तुम्ही सर्वात प्रथम काय करायचं आहे, बँकेमध्ये जाऊन तुमचं अकाउंट जे आहे म्हणजे आधार जे आहे, आधार कार्ड जे आहे ते बँक अकाउंटला लिंक करायचं आहे. ज्याने काय होतं की DBT मार्फत आपले पैसे जे आहेत ते आपल्या अकाउंटला जमा होत असतात. तर आता तुम्ही जर हे करून बघितलं असेल आणि तरीसुद्धा तुमचे पैसे आलेले नाही, जर तुम्हाला माहीत आहे की आपला आधार लिंक आहे आणि म्हणजे तुम्ही जर नोव्हेंबरमध्ये ते लिंक केलेलं असेल तर कृपया करून तुम्ही डिसेंबरमध्ये किंवा डिसेंबर जानेवारीचे पैसे आले नसतील तर कृपया करून एकदा बँकेत तुम्ही चक्कर मारून या. कारण बऱ्याच जणींचं असं सुद्धा झालेलं आहे की अकाउंट लिंकिंग स्टेटस जे आहे ते इनॅक्टिव्ह दाखवत होतं आणि त्याच्यामुळे पैसे जे आहे ते आलेले नाही. पण अजूनही अशा काही महिला आहेत की ज्यांना डिसेंबरचा हप्तासुद्धा आला आहे पण जानेवारीचा हप्ता आला नाही. तर हे काय कारण आहे? तर बघा, जानेवारी महिन्यामध्ये डिसेंबर महिन्यापर्यंत जेवढ्या महिला होत्या तर त्याच्यापैकी बऱ्याचशा महिला ज्या आहेत त्या इथे कमी होताना दिसत आहे, कमी झालेल्या दिसत आहे. त्याचबरोबर बऱ्याचशा महिला आहेत की ज्यांनी अर्जसुद्धा केलेले आहेत आणि आपल्याला ही योजनेचे पैसे जे आहेत ते नको आहे असं सुद्धा सांगितलेलं आहे. आता या योजनांचे पैसे नको आहेत ही गोष्ट ठीक आहे की ज्या महिलांनी अर्ज करून सांगितलेला आहे त्यांची गोष्ट ठीक आहे, पण अशाही काही महिला आहेत की ज्यांनी असं सांगितलेलं नसतानाही त्यांना जानेवारीचा हप्ता जो आहे तो आलेला नाही, तर त्यांनी काय करावं? तर बघा, ही जी योजना आहे लाडकी बहीण योजना ही गरीबातल्या गरीब आणि तळागाळातल्या महिलांसाठी राबवण्यात येणारी योजना आहे. याच्यामध्ये सरकारचं असं म्हणणं आहे की जवळजवळ 40 ते 50% किंवा त्याहूनही जास्त महिला अशा आहेत की ज्यांची परिस्थिती खूप चांगली आहे, त्यांच्या घरामध्ये आयकर भरणारी व्यक्ती आहे, एखादी व्यक्ती सरकारी नोकरदार आहे, त्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे, भरपूर शेती आहे, भरपूर मालमत्ता आहे आणि तरीसुद्धा अशा काही बहिणी आहेत की ज्यांनी फॉर्म भरलेला आहे. आणि हेच ते कारण आहे की बऱ्याच जणींना आता पैसे आलेले नाहीत, म्हणजे जानेवारीचा हप्ता जो आहे तो कुणाला येतोय कुणाला येत नाही. पण ही सगळी इन्क्वायरी किंवा सगळी चौकशी जी आहे ती होत आहे, कारण RTOकडून डिटेल्स ज्या आहेत त्या मागवण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर इन्कम टॅक्स कडून सुद्धा बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या मागवण्यात आलेल्या आहे आणि त्याच्यामुळे आपली जी डिटेल्स आहे ती सरकारपर्यंत कोणत्या ना कोणत्या पद्धतीने पोहोचत आहे आणि त्याच कारणामुळे बऱ्याचशा महिलांच्या अकाउंटमध्ये पैसे जे आहेत ते जमा झालेले नाही. कारण बघा, RTOमध्ये जेव्हा इन्क्वायरी केली जाते तर त्यावेळी चारचाकी वाहन आहे किंवा नाही ह्या गोष्टी ज्या आहेत त्या लगेच समजतात आणि त्याच्यामुळे तुमचं जे हे आहे, तुम्हाला आत्तापर्यंत जर पैसे आलेले नसतील तर तुमचं नाव कदाचित या यादीतून म्हणजे लाडकी बहीण योजनेतून बाहेरसुद्धा काढण्यात आलेलं असू शकतं. कारण की लाडकी बहीण योजना जी आहे ती काही अशा महिलांसाठी आहे की ज्यांची खूप हालाकीची परिस्थिती आहे, अशा महिलांसाठी ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. आणि जसं म्हटलं जातं आहे की आदितीताई तटकरे असतील किंवा मग अजितदादा पवार असतील तर यांच्या सगळ्यांच्या संभाषणातून हेच जाणवतं की त्यांनी असं सांगितलेलं आहे की ही जी योजना आहे ती तळागाळातल्या महिलांसाठी आहे, त्यांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी आहे. पण अशा काही महिला आहेत की ज्या खूप श्रीमंत आहे आणि तरीसुद्धा त्या या योजनेचा लाभ घेत आहे. तर अशा महिला ज्या आहेत त्या हळूहळू करून रद्द करण्यात येतील आणि ॲट the end एप्रिलच्या एंडिंगपर्यंत या ज्या महिला आहेत एप्रिलच्या एंडिंगपर्यंत लक्षात घ्या, कदाचित एप्रिलपर्यंत तुमच्यापैकी बऱ्याच जणींना हे पैसे मिळू शकतात, पण एप्रिलच्या एंडिंगपर्यंत फक्त ज्या महिलांना गरज आहे अशाच महिला या लाडकी बहीण योजनेमध्ये उरणार आहेत. कारण प्रत्येक महिन्यामध्ये थोडं थोडं करून किंवा प्रत्येक महिन्यामध्ये जी पण सध्याची चौकशी चालू आहे, इन्क्वायरी चालू आहे, कुणाकडे नक्की काय आहे, कुणाकडे किती संपत्ती आहे, तर या सगळ्या गोष्टींचा विचार करून आपल्या यातून बऱ्याचशा महिला ज्या आहेत त्या रद्द करण्यात येत आहे. आणि म्हणूनच बऱ्याचशा महिलांना डिसेंबरचे पैसे आलेले नाही आहेत, बऱ्याचशा महिलांना जानेवारी महिन्याचे सुद्धा पैसे आलेले नाही आहेत. म्हणजे बऱ्याचशा महिला अशा आहेत की ज्या डिसेंबरमध्येच त्या यादीतून काढून टाकण्यात आलेल्या आहे आणि बऱ्याचशा महिला जानेवारीमध्ये कमी करण्यात आलेल्या आहे. असं करत करत फेब्रुवारी महिना असेल किंवा मार्च महिना असेल आणि एप्रिल महिना असेल, तर या महिन्यांमध्ये जवळजवळ 100% प्रॉपर अशी लिस्ट जी आहे ती मिळेल आणि 100% महिला ज्या आहेत की ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे, एखादी व्यक्ती आयकरदाता आहे किंवा ज्या काही ज्या निकषांमध्ये बसत नाही, तर जवळजवळ अशा 90 ते 100% महिला ज्या आहेत त्या एप्रिल महिन्यापर्यंत या योजनेतून बाहेर होतील आणि ज्या महिलांना खरंच गरज आहे तर त्याच महिला लाडकी बहीण योजनेमध्ये राहणार आहेत आणि त्यांनाच हे पैसे जे आहेत ते मिळणार आहे. आणि एप्रिल महिन्यापासून हे पैसे जे आहेत ते 2100 रुपयेसुद्धा मिळणार आहेत. आता बघा, बऱ्याच जणींचा असा प्रश्न येऊ शकतो की मग आमचं खरंच नाव जाईल का किंवा आम्ही या यादीमध्ये बसणार नाही का? तर बघा, सध्या तर इन्क्वायरी चालू आहे, ऑनलाईन चेकिंग म्हणा किंवा बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या करण्यात येत आहे. हळूहळू ज्या महिलांकडे चारचाकी वाहन आहे किंवा इतरही गोष्टी आहे तर त्या सर्व महिला ज्या आहेत त्यांना व्यवस्थितरित्या त्यांची डिटेल्स चेक करून त्यांना हळूहळू रद्द करण्यात येईल. कारण मागच्या वेळी जेवढ्या महिलांना पैसे वाटप करण्यात आलेले होते तर त्या संख्येच्या कम्पेअरमध्ये जर बघितलं तर यावेळची जी संख्या आहे ती थोडी कमी आहे. अशीच थोडी थोडी आणि हळूहळू सर्व ज्या महिला आहेत ज्या निकषांमध्ये बसत नाही, ज्या हमीपत्रावरती खोटं लिहून त्यांना लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळालेले आहेत, तर अशा महिलांना हे पैसे जे आहेत ते मिळणार नाही. तर आता प्रश्न येतो तो म्हणजे आता आपण काय करायचं, ज्या महिलांकडे ज्या निकषांमध्ये बसत नव्हत्या आणि त्या महिलांचं खरोखररित्या त्यांना जानेवारीचा हप्ता मिळाला नाही तर आपण काहीच करू शकत नाही. कारण आता आपण निकषांमध्ये बसत नाही म्हटल्यानंतर आपल्यासाठी ही योजना नव्हतीच असं समजून घ्या. आणि आता बऱ्याच जणींना हा प्रश्न आहे की फेब्रुवारीचा हप्ता नक्की कधी पडेल किंवा कधी येईल, किंवा मग जानेवारीचा हप्ता जसा लेट झाला तर तसाच फेब्रुवारीचा सुद्धा हप्ता आपल्याला लेट मिळेल का? तर लक्षात घ्या, आतापर्यंतचे जे पण हप्ते आपल्याला मिळालेले आहेत तर ते मंथच्या एंडिंगला मिळालेले आहेत, पण फेब्रुवारीचा जो हप्ता आहे तो कदाचित तुम्हाला 1 तारखेपासून मिळू शकतो. याचं कारण काय आहे तर बघा, 1 तारखेपासून हा हप्ता का मिळू शकतो तर प्रत्येक महिन्याच्या पहिल्याच तारखेला हे पैसे दिले जातील असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. आणि आत्तापर्यंत जो मागच्या बऱ्याच गोष्टी होत्या, बऱ्याचशा प्रोसेस ज्या आहेत त्या चालू होत्या, तर आता यंदा या महिन्यामध्ये इतकं काही नाही आहे, म्हणजे बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या सॉर्ट आउट करण्यात आलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे कदाचित हे पैसे जे आहेत लाडक्या बहिणींना वाट बघावी लागू नये यासाठी हे पैसे जे आहेत ते 1 तारखेला म्हणजे 1 ते 4 तारखेपर्यंतचा जो टप्पा आहे तर त्या टप्प्यामध्ये फेब्रुवारीचे पैसे जे आहेत ते सुद्धा येऊ शकतात. आणि ज्या महिला आहेत तर त्यांनी सर्वात प्रथम बँकेत जाऊन इन्क्वायरी करा, चेक करा तुमचे पैसे नक्की का आलेले नाहीत आणि मगच ठरवा की नक्की हे पैसे आपल्याला येणार आहेत किंवा नाही येणार आहे. कारण बऱ्याचशा महिलांची जवळजवळ 60 लाख महिला ज्या आहेत तर त्यांची नावं जी आहेत ती रद्द करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये कदाचित तुमचाही नंबर असू शकतो. माहिती आवडली असेल तर जास्तीत जास्त महिलांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.